नमस्कार भावांनो बहिणींनो, आता मी टाकली उडदाची डाळ, कच्च्या टमाट्यात टाकली उडदाची डाळ, कच्चे टमाटे आणि उडदाची डाळ टाकली. रेसिपी काय बनवताना तुम्हाला दाखवली नाही. आज खोलली म्या थोडी खिडकी उजीड व्हायसाठी, म्हणलं लयच आज थोडं ऊन पण आहे, नाहीतर आभाळ आभाळच यायला लागले 3-4 दिवसापासून इकडं पण. तर आज थोडंसं ऊन आहे. आता चालले घरातले काम. हरसूच्या पप्पाचा काही चहा झाला नाही, म्हणलं हे जावा नाश्ता पाणी करतीन तवा करतीन, आपण आपलं आवरून घ्यावा. पाम्या डाळ टाकली आता, अजून काय आपलं कुकर गरम झालं नाही. हिरवी मिरची, सांबार, लसण एवढंच टाकेले त्याच्यात, बाकी काय नाही टाकलं. मसाल्यात काय बनवली नाही, ती हिरव्या टमाट्यात बनवायची होती मला उडदाची डाळ तर. आणि रेसिपी काय बनवताना तुम्हाला दाखवली नाही भावांनो बहिणींनो. आणि कुकरची शिट्टी होत नाही आहे, तर याला उचलावं लागते. आता याला दाखवावं लागन या कुकर, आता आलं ना कोणी कुकरवालं नीट करणार तर दाखवावं लागन त्याला. लय मजबूत आहे म्हणून वाटते जाऊ द्या हेच राहू द्या म्हणून, हे लय मजबूत कुकर निघेले. आणि त्याची अशी शिट्टी उचलली तर शिट्टी होती, नाही तर व्हायना ती, तर दाखवावं लागन आता. आता काय दारावर आलं नाही अजून कुकर नीट करणारे, काहून शिट्टी व्हायना म्हणून पाहावं लागन. आणि हरसूची आज सहल गेली चौपाटीत, गावातल्या गावातच जायले, इथल्या इथंच गेली. 10 रुपये भाडं लागतंय त्यायला, येणं जाणं 20 रुपये. तर सगळे लेकरं जायले शाळातर्फे नेले, पण भाडं आपलंच घरून. तर आता येईन त्यो तरी पण म्हणे मम्मी मी येईन म्हणे 12 वाजालो. आणि आता अजून आता नाश्ता गिश्ता बनवावं लागेल आता याच्या पप्पाचा. डाळ टाकली मी उडदाची आणि त्याच्यात टाकले कच्चे टमाटे. हिरव्या मिरचीतच बनवली ती, मस्त लागते. सांबार थोडा, हिरवी मिरची, थोडं मीठ, थोडा लसण, बाकी काहीच नाही. एवढंच साहित्य घेतले ना, हळद थोडी. पण बनवताना काय दाखवली नाही तुम्हाला. पण सकाळी एवढा वेळ पण नसतो रेसिपीचं दाखवायला, त्याच्यामुळे लय गोंधळ असतोय. यायचा नाश्ता बनवून द्या, आलं हरसूचा बनवून द्या, मग त्याच्यामुळं काय दाखवली नाही. आता आपली डाळ शिजायला लागली. आता याच्या पप्पाला नाश्त्याला मी डाळच देणार आहे, आता दुसरं काही बनवून देणार नाही. आणि 2 पोळ्या आहेत, खाऊन जातील ते कामावर. आणि मग मी माझा स्वयंपाक करीन थोडं थांबून. इथं बसूनच राहावं लागतंय लगे, या कुकर जाऊन हलताच येत नाही, त्याच्यामुळे याला लवकर मला दाखवून घेणं आहे. डाळ जर टाकली तर त्या कुकर जवळच बसतं लागतंय तेव्हाच मग ती डाळ शिजती. जर बाजूला गेलं तर मग डबल काम करता करता येणं, असं या जा या जा चालू ठेवावं लागतंय. म्हणून मला लवकर कुकरला दाखवणं आहे. आता पाहावं लागेल आल्यावर दारावर कसं, म्हणजे मग कुकर नीट करून घेतलं तर मग काही इथं बसून राहणं नाही लागत, नाही तर मग चुल्याजवळच बसून राहावं लागतंय. डाळ हे टाकली तर याच्या पप्पाला पण सांगितलं कुकर जर दारावर कोणी नीट करणार नाही आलं तर तुम्ही घेऊन जा म्हणून याला, तर हो म्हणले ते. आता आता 3-4 शिट्ट्या हो द्यायच्या तवा आपली डाळ होत ना. आंबट यानं काही लवकर होणार नाही. कच्चे टमाटे टाकले डाळी आणि तशी डाळ मला कच्चे टमाटे टाकून लय आवडते डाळ. मी बाजारला गेलते तर बाजारला गेले तर मग होते ते कच्चे टमाटे, नाही तर इकडं काय ते जास्त येत नाही. पण मला दिसले तर मग मी आणले. याच्या पप्पानं पण पालकाची भाजी आणले काल. तर म्हणलं आधी हे कच्चे टमाटे सुकून जातील, त्याच्यामुळं म्हणलं आधी हे बनवा आणि संध्याकाळी बनवा म्हणलं पालक. आणि हरसूला काय एवढं पालक आणि आवडत नाही, नाहीतर मग भजे गिजे बनवीन पालखाचे. पाहा लागन आता हरसू जर म्हणला बनव मम्मी, त्याला आवडते पालखाचे भजे, तर मग बनवीन आता. काय म्हणतोय काय नाही. आता काय हरसू घरी नाही, इथं बसूनच राहावं लागतं या कुकर जवळ लगे असं बसूनच. पहा आपले सगळे कामं झालेले आहेत घरातले, कामं गिमं झालेत आता. आता स्वयंपाकन हेच राहिलंय. आता 5-6 पोळ्या करावं लागन. हरसूची भाजी काय आल्लक बनवणं लागन त्याला, आता आल्लकच बनवणं लागते. मग उडदाची डाळ काय त्याला आवडत नाही, त्याच्यामुळं. कोणीच नाही गल्लीत आपल्या, तुम्हाला तर दाखवलंच ही गल्ली. सकाळी कोणीच नसतं इथं सकाळच्या टायमाला. कपडे गिपडे झालेत आता आपले. सकाळी लवकर कामं आवरून घेत असते मी सकाळचे कामं, मग आवरले तर स्वयंपाक पाणीच राहतोय. कामं तर लवकर आवरूनच घेतेलेत. आता घरातलंच स्वयंपाक पाणी राहिलं, जास्त काय कामं राहिले नाही आता. कपडे गिपडे धुतले, सगळं झालेत आता घरातले कामं. आणि आता याच्या पप्पाचा नाश्ता बनवून द्यायचा, चहा घ्या, पोळ्या गिळ्या गरम करून द्यावा लागतात त्याला तर मग बनवून द्यावा लागन. सकाळचे कामं झालेले आहेत, कपडे धुतलेत, आंघोळी गिंघोळी सगळ्याच्या झाल्यात आता. आणि हरसू गेलाय चौपाटीत, शाळातर्फे जाईल ते, तिथं कबड्डी गिबडी आहे त्याच्यामुळं जाईल ते आता तिकडं. पहा आता डबल मला फिरून फिरून यावं लागलं कुकर जवळच. काय म्हणतं आपलं कुकर काय शिट्टी द्यायना, त्याच्यामुळं त्याच्याजवळच बसून राहावं लागतंय आणि त्याच्याजवळून काय हलणंच होत नाही. आणि मग बाकीचे कामं राहून जाते, ते डाळ शिजवूस तर त्याच्याजवळ बसावं लागतंय मग त्या कुकरजवळ. आता याच्या पप्पाला म्हणावं लागेल ते नीट करायला नाही अर्जंटमध्ये. माझ्या पण आमच्या मिक्सरच्या भांड्याची खिडकी हे झाली होती, मी खारका काढू लागले त्याच्यात, तर लगेच ते कडक यानं खारकाचं भांडं नसते, खारीक काढू लागले तर ते खारकाच्या तडतड निब्बर होत्या, तर लगे भांड्याचं हेच तुटली ती फिरकी. मग याच्या पप्पानंच नीट करून आणली. आता याच्या पप्पाजवळ द्यावं लागन मला ते कुकरचं झाकणच देईन मी. काहून होत नाही शिट्टी, ती बदलून देते नाही तर शिट्टी घडी घडी कसंच होतंय त्या कुकरला, काय माहिती काहून होतंय तर बरोबर.
भावांनो बहिणींनो या जेवण करायला. आता मी जेवण करायला लागले. उडदाची डाळ बनवली, कच्चे टमाटे टाकून डाळ बनवेले, भरीत बनवले, मेथीची भाजी बनवली आणि त्याच्यासोबत घेतलाय कांदा खायला. तुम्ही पण या भावांनो बहिणींनो जेवायला. हरसू पण जेवायला लागलाय, पण तो कॅमेऱ्याच्या सामने येत नाही. डाळ खाऊन पाय भैया, लय भारी झाली डाळ. कच्च्या टमाट्यानं मस्त आंबट आंबट डाळ होती. उडदाची डाळ छकूच्या पप्पाला लय आवडती, मला नाही आवडत, पण मला कच्चे टमाट्यात आवडती म्हणून खायला. भैया मेथीची भाजी घे ना. नको. हरसूल काय मेथीची भाजी आवडत नाही. धर कांदा. नको. त्याला आवडतंय भरीत, तर मग भरीत बनवलं. ते उडदाची डाळ खात नाही. आल्लक आल्लकच भाज्या बनवणं लागत्या. एकाला एक आवडती आणि एकाला एक आवडत नाही. आता भैया आला नेमका शाळेतून. लवकरच लागा लागते सकाळी स्वयंपाका पाण्यात. वातावरण पण लय बदललंय, आभाळ पाणी यायला लागलंय.
कच्चे टमाटे टाकले डाळीत तर लय भारी लागते उडदाची डाळ. जेवणासोबत मला कांदा आवडतो. संग मग जेवायला बसलं तर मजा येते, पण भैया कॅमेऱ्याच्या सामने येत नाही. तो पण जेवणच करायला लागलाय, पण तो म्हणे मी काय येणार नाही मम्मी. म्हणलं नको येऊ. त्याला हेवढं यायला आवडत नाही तर मी बळजबरी करत नसते त्याला. हिरव्या मिरच्यामध्ये पण भरीत चांगलं होतंय, पण त्याला काय आवडत नाही हिरव्या मिरचीतलं, तर लाल मिरची पावडर मधलं बनवलं त्याला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.